नमस्कार मित्रांनो, आजची घटना आहे मोहनगावची. एक छोटंसं शांत गाव, जिथं झाडाच्या रांगा, तांदूळ शेती आणि नदीकाठच्या वाळूच्या मैदानामध्ये जीवन वाहत होतं. गावच्या मध्यभागी एक मुख्य रस्ता होता, ज्याचा दुतर्फा छोटी दुकान होतं, चहाच्या ठेल्या आणि गप्पा मारत बसलेले ग्रामस्थ. त्याच रस्त्यावर दामोदर वाईन्स नावाचं दारूचं दुकान होतं. ते गावच्या तरुणांना आणि मध्यमवयीन माणसांना आपल्या आयुष्याचं नको ते वळण देण्यासाठी ओळखलं जात होतं. दुकानाजवळच्या वस्तीत एक छोटंसं घर होतं, छपराच्या घरात राहणाऱ्या विजय आणि मीनाचं. घराच्या बाहेरच्या भिंतीवर पाण्याच्या सांडण्याच्या ओळींनी काळेपणा आलेला होता. दाराजवळच्या आंब्याच्या झाडाखाली एक खुर्ची पडलेली होती. तिथं विजय रोज संध्याकाळी दारू पीत बसायचा. विजयचं पूर्ण नाव विजयराव मोहिते. तो मूळच्या चांगल्या संस्काराचा, शांत स्वभावाचा माणूस होता. पण 3 वर्षापूर्वी त्याची नोकरी गेल्यापासून त्याच्या आयुष्याला एक वेगळं वळण मिळालं होतं. त्याच्या डोळ्यामध्ये एक निराशेची छाया होती. त्याचा चेहरा दाढीने आणि नशेच्या झळांनी भरलेला होता. पण जर कोणी त्याच्या युवावस्थेची फोटो पाहिली असती तर त्यांना विश्वासच बसला नसता की हा तोच विजय आहे, एक तगडा, आकर्षक आणि आशावादी तरुण, जो गावातील सर्वांना मदत करायला सज्ज असायचा. मी काय करू शकतो? नोकरी गेली, बायको माझ्यावर रागवते, दारूशिवाय काळ कसा काढू? विजय आपल्या मित्रांसमोर असं म्हणत असे. पण खरं तर त्याच्या मनात एक छुपा आक्रोश होता. मीना आता मला पाहूनसुद्धा तिरस्काराने वागते. मीना सुंदर पण असंतुष्ट. मीना होती गावातील सर्वात सुंदर स्त्री. तिच्या केसांच्या लांब रेशमी आमट्या, डोळ्यातील तेज, हसताना दिसणारे गालाचे खळगे. ती जेव्हा गावाच्या बाजारात जात असे तेव्हा सगळे तिच्याकडे पाहत राहायचे. पण तिच्या डोळ्यामध्ये एक छुपी उदासीनता होती. विजय आता तो माणूस नाही ज्याच्यावर मी प्रेम करायचं ठरवलं होतं, ती आपल्या मैत्रिणीला सांगत असायची. तिचं लग्न झालं होतं प्रेमाने, पण आता ती एकाकी जगत होती. विजय दारू पिऊन घरात यायचा, ओरडायचा आणि झोपायचा. त्यांच्यातील प्रेम, आदर आणि संवाद हळूहळू नष्ट झाला होता. माझ्या आयुष्यात काहीतरी मोठं घडलं पाहिजे, हा विचार तिच्या मनात रुजू लागला होता. राहुल मुंबईहून आलेला होता. तो मीनाच्या जवळच्या मैत्रिणीचा भाऊ होता. काही कामासाठी गावात 2 महिन्यासाठी आला होता. तो उंच, गोरा आणि शहरी अंदाजाचा होता. त्याच्या बोलण्यात एक छंद होता, डोळ्यात एक आश्वासन होतं, जे गावातील इतर तरुणांमध्ये दिसत नव्हतं. गावातल्या सगळ्या तरुणी त्याच्याकडे ओढल्या जात होत्या, पण राहुलचं लक्ष फक्त एकाच व्यक्तीवर होतं, ती म्हणजे मीना. मीना एक दिवस तिच्या मैत्रिणीच्या घरी गेली होती. तेव्हाच तिला प्रथमच राहुल भेटला. तुमच्या डोळ्यात काय आहे, असं काहीतरी जे मी विजयमध्ये कधीच पाहिलं नाही, मीना हसत म्हणाली. राहुलने तिच्याकडे पाहिलं. त्यांच्या डोळ्यात एक ओढ होती. माझ्या डोळ्यात तू आहेस, तो म्हणाला. मीना चकित झाली. तिने चहाचा पेला घेतला, पण राहुलने जाणून बुजून तिच्या बोटांना स्पर्श केला. ती चटकन हात मागे घेते, पण त्या स्पर्शाची चाहूल तिच्या मनात रुजू लागली. त्या रात्री ती झोपू शकली नाही. ही भावना काय आहे ती स्वतःला विचारत होती. तिच्या मनात एकच विचार चक्राकार घेत होता, मी विजयला प्रेम करते का, किंवा मी फक्त त्याच्या सावलीत जगते?
मीना आपल्या घराच्या वरांड्यात उभी होती. हातात चहाचा पेला, डोळ्यासमोर संध्याकाळचं नारंगी आकाश. विजय दारूच्या बाटलीसह बाहेर गेला होता. आजही तोच कार्यक्रम, ती मनातल्या मनात म्हणाली. तिने आपल्या विवाहाच्या पहिल्या वर्षाची आठवण केली. विजय तिच्यासाठी फुलाचे गुच्छ आणायचा, तिच्या आवडत्या गाण्यावर नाचायला लावायचा. आता तो फक्त दारूच्या बाटलीकडे बघत होता. मी फक्त एक साधन आहे त्याचे भूक भागवण्याचं, त्याच्या गरजा पूर्ण करण्याचं, असं तिला वाटू लागलं. तिच्या मनात प्रश्न पेटला, माझ्या भावनांना कधी किंमत आहे का? तिच्या डोळ्यासमोर राहुलचा चेहरा उभा राहिला. तो किती वेगळा होता. तो तिच्या बोलण्याला हुंदकावून ऐकतो, तिच्या कवितांना प्रतिसाद देतो, तो तिला माणूस म्हणून बघतो. राहुल आपल्या खोलीत बसला होता. हातात मीनाने लिहिलेली कविता, ती त्याच्या मैत्रिणीने दिली होती. मीना लिहिते पण कोणाला दाखवत नाही, ती म्हणाली होती. कविता वाचताना त्याच्या मनात एक विचित्र भावना निर्माण झाली. ही स्त्री किती एकाकी आहे. तो विचार करू लागला. तिच्या शब्दात एक छुपा आक्रोश होता, एक प्रेमाची भूक होती. त्याने तिला एक संदेश पाठवला. तुझी कविता वाचली, तू फार सुंदर लिहितेस. असं काहीतरी जे माझ्या मनात असतं पण शब्द देत नाही. मीनाचा प्रतिसाद लगेच आला. तू वाचलंस? मी कधी कोणाला दाखवलं नाही. राहुलच्या हृदयात काहीतरी झाले. तो तिला भेटायचं ठरवला. गावच्या दक्षिणेकडे एक जुना बांध होता. तेथे नदी वाहत असे आणि रात्री ते जवळजवळ विरान असे. मीना आणि राहुल या ठिकाणी भेटू लागले. पहिली रात्र मीना घाबरली होती, जर कोणी पाहिलं तर. तिचे हृदय धडधडत होतं, पण जेव्हा तिने राहुलला बांधावर उभं पाहिलं तेव्हा तिचं सगळं भय गायब झालं. तू आलीस, तो म्हणाला. त्याच्या आवाजात एक आनंद होता. मी यायचं नव्हतं का? मीना म्हणाली. पण तिचे पाय तिला त्याच्या जवळ घेऊन गेले. त्यांनी बांधावर बसून चांदण्याकडे पाहिलं. राहुलने तिच्या हातात हात घातला. तू इतकी गरम का आहेस? तो हसत म्हणाला. मीनाच्या गालावर लाली आली. माझ्या आयुष्यात असं कधी काही घडलं नाही, ती म्हणाली. माझ्यासोबत नेहमी असं घडेल, राहुलने तिच्या केसातून हात फिरवत म्हटला. पुढील काही दिवसात त्यांच्या भेटी वारंवार होऊ लागल्या. मीना राहुलसाठी कविता लिहू लागली. राहुल तिला शहरातून आणलेले छोटे छोटे भेटवस्तू देऊ लागला. त्यांच्या संवादात प्रेम, आस आणि एक विचित्र उत्कंठा भरली होती. एक रात्र मीना रडू लागली. मी हे करू नये, मी विजयची बायको आहे, ती म्हणाली. राहुलने तिच्या डोळ्यातून अश्रू पुसले. प्रेम म्हणजे गुन्हा नाही, तू फक्त आनंद शोधत आहेस, तो म्हणाला. तिने त्याच्या छातीवर डोकं ठेवलं. मला वाटतं मी तुझ्यावर प्रेम करू लागले आहे, ती कुजबुजली. एका रात्री मीनाच्या फोनवर व्हॉट्सअपची नोटिफिकेशन लाईट झळकली. तिने घाईघाईने फोन उघडला. राहुलचं नाव डिस्प्लेवर होतं. आजची रात्र कशी काढलीस? मला तुझ्या आठवणीत झोप येत नाही. मीनाच्या हृदयात धडधड सुरू झाली. तिने खोलीतल्या खोलीत पाहिलं. विजय झोपला होता. तिने प्रतिसाद लिहिला, मीही जागी आहे. तू नसलास की हे घर एकदम रिकामं वाटतं. राहुलने लगेच फोटो पाठवला, नदीकाठच्या बांधाची, जिथे ते रोज भेटत असत. राहुल म्हणाला, उद्या येणार आहेस ना? माझं प्रतीक्षेत हृदय तडफडतंय. मीनाने एक हृदयाचा इमोजी पाठवला. तिने स्वतःला विचारलं, हे खरं आहे का? मी असं करू शकते का? पण त्यांच्या संदेशाच्या आधी तिच्या विवेकाचा आवाज मंद पडत होता. पुढील काही दिवसात त्यांचे संदेश अधिक गुपित आणि जोखीम झाले.
मीनाच्या मनात भीती आणि उत्साह यांचे मिश्रण होते. ती हिस्ट्री डिलीट करायची, पण विसरत असे. एक संध्याकाळ विजय दारू पिऊन घरी आला. मीना बाजारात गेली होती. तिचा फोन चार्जिंगवर पडला होता. एक नवीन मेसेज आला. राहुल म्हणाला, आज रात्री बांधावर ये. फोनवरची नोटिफिकेशन लाईट विजयच्या डोळ्यासमोर झळकली. त्याने फोन उचलला. पासकोड नव्हता. त्याने मेसेज उघडला. त्याच्या हातातून फोन खाली पडला. संदेश वाचल्यानंतर विजयच्या डोळ्यासमोर रक्ताचे पाणी झाले. त्याच्या मनात प्रश्न पेटले, हा राहुल कोण? मीना त्याच्याशी का बोलते? मी दारू पितो म्हणून माझ्यावर बेईमानी करते का? हे कधी सुरू झालं? त्याच्या मनात संशय, राग आणि अपमान याचा वावर उडाला. त्याने फोन मागे ठेवला आणि एक योजना आखली. विजयने मीनाला काहीही कळवलं नाही, पण तो खोलवर पाहू लागला. तिच्या फोनवरच्या कॉल हिस्ट्रीत राहुलचं नाव, तिच्या गॅलरीत त्याच्या सेल्फीज, मी तुला प्रेम करते असं लिहिलेला एक स्क्रीनशॉट. त्याच्या मनात एकच विचार आला, मीना, तू माझ्यासोबत विश्वासघात केला. मीना घरी आली. तिने फोन बघितला. विजय शांतपणे झोपला होता. तिला वाटलं सगळं सुरक्षित आहे. पण ती एक गंभीर चूक करते. ती राहुलला मेसेज पाठवते, विजयला काही कळलं असेल का? मला भीती वाटते. फोन विजयच्या हातात होता. त्याने तिच्या नावाने प्रतिसाद दिला. विजय म्हणाला, मी घाबरू नको. उद्या रात्री बांधावर ये, मी तुला सांगतो. राहुल म्हणाला, ठीक आहे, माझं हृदय तुझ्यासाठी तडपतंय. हवेत ओलसर गंध होता. चंद्र ढगामागे लपून बसला होता. राहुल बांधावर उभा होता. मीनाच्या मेसेजची वाट पाहत होता. ती आज विलंब का करत आहे, त्याच्या मनात प्रश्न होता. तो फोन काढून पुन्हा मेसेज वाचू लागला. उद्या रात्री बांधावर ये, मी तुला सांगते. एकाकी पावलांचा आवाज आला. राहुलने वळून पाहिलं, पण ती मीना नव्हती. विजय दारूच्या नशेत तिथे उभा होता. त्याच्या हातात एक चाकू चमकत होता. राहुल मागे सरकला. विजयच्या डोळ्यातून अग्नी वाहत होतं. माझी बायको हवी आहे का? घे, पण आता तिच्याशी लग्न कर, त्याने गर्जना केली. पहिला घाव राहुलच्या छातीत. तो जमिनीवर कोसळला. मीना पळ! त्याच्या तोंडून रक्ताचे फेस बाहेर पडले. दुसरा घाव घशावर. राहुलचे डोळे मिटले. मीनाची धावपळ होत होती. मीना उशिरा पोहोचली. तिने रक्ताच्या डबक्यात पडलेला राहुल पाहिला. तिच्या तोंडून एकच शब्द निघाला, नाही. विजय तिच्या मागे उभा होता. आता तुझी पाळी, त्याने स्पेशल म्हटले. मीनाने त्याच्या पाया पडून विनवणी केली, माफ कर, मी फक्त आनंद शोधत होते. विजयचा हात थरथरला. मीही तुझ्यावर प्रेम करतो, त्याने रडत म्हटले आणि चाकू तिच्या छातीत रोवला. मीना जमिनीवर कोसळली. तिच्या डोळ्यासमोर राहुलचा चेहरा होता. माफ कर, ती कुजबुजली आणि श्वास थांबला. गावच्या मुलाने बांधावर दोन शवे पाहिली. गावभर हाहाकार पसरला. विजयने केलं असेल, तो दारुडा आहे. पण मीना बेईमान होती म्हणून ना? दोघांचं चुकलं, पण खून नाही करायचा. विजय एका शेतात दारू पिऊन बेशुद्ध पडला होता. पोलिसांनी त्याला अटक केली.
विजयचा सेल क्रमांक 42. एक अंधारलेली दगडी भिंतीने घेरलेली 4x4ची कोठडी. भिंतीवर वर्षापासून कोरलेली नाव, रक्ताचे डाग आणि कालग्रस्त शाप. विजय तेथे 6 वर्षे होता. प्रत्येक सकाळी तो मीनाच्या फोटोशी बोलायचा. ती फोटो त्याने तुरुंगात चोरून आणली होती. मीना, आजही तू माझ्या स्वप्नात आलीस. तो फोटोला स्पर्श करत म्हणाला. माफ कर, मला कळलं नव्हतं की तू एकटी होतीस. त्याच्या डोळ्यातून अश्रू ढाळले. मी तुला मारू नये होतं, पण तुझ्यावर रागावलो होतो. तुरुंगातील एक कैदी भिकू त्याला म्हणाला, विजय, तू आत्महत्येचा विचार करतोस, पण मरण ही सहज शिक्षा आहे, म्हणून ती जगून शिक्षण भोग. हे खरं न्यायालय आहे. विजयने भिंतीवर कोरलं, मीना आणि राहुल, मी तुमच्या प्रेमाला मारलं, पण माझं प्रेम तुमच्यासाठी आता शाप आहे. मोहनगाव आता पूर्वीसारखं नव्हतं. राहुलचं कुटुंब गाव सोडून मुंबईला गेलं. त्याच्या घराच्या दारावर शापित असं कोणीतरी लिहून गेलं होतं. विजयचं घर ओस पडलं होतं. गावातले मुलं तिथे जायची भीती मानू लागली होती. तिथे मीना आणि राहुलचं भूत राहतात अशी अफवा पसरली. दारूचं दुकान बंद पडलं. गावकऱ्यांनी दारूमुळे हे सगळं झालं असं ठरवलं. एक शाम आपल्या पंचायतीत चर्चा झाली, विजयला फाशी का दिली नाही? कारण न्यायालयाला वाटलं त्याच्या मनात प्रेम होतं, सरपंच म्हणाले. गावातल्या एका तरुणीने विचारलं, प्रेमामुळे खून होतो का? कोणी उत्तर दिलं नाही. प्रेम, विश्वासघात आणि मृत्यू. विजयच्या सेलमध्ये एक नवीन कैदी आला. तो त्याला विचारतो, तू इथे का आहेस? विजयने त्याला कथेचा सारांश सांगितला. प्रेमाने सुरुवात, विश्वासघाताने मध्य आणि रक्ताने शेवट. तरुण कैदी म्हणाला, म्हणजे तुझ्या बायकोने चुकी केली, पण तू शिक्षा भोगतोस. विजय हसला, एक विदारक रिकामा हास्य. नाही, मी तिला मारलं म्हणून नाही, मी तिला समजून घेण्याचा प्रयत्नच केला नाही म्हणून. तुरुंगाच्या भिंतीवर छिद्रातून एक रेशमी किडा बाहेर पडत होता. विजय त्याकडे पाहत म्हणाला, प्रेम ही किड्यासारखी असते. ती आत शिरते आणि मग तुला कळतं की आतून किती खोलवर ती पोहोचली होती, पण उशिरा. विजयला ताप आला. तुरुंगातील डॉक्टरांनी सांगितलं, तुझं हृदय कमकुवत झालंय. त्या रात्री त्यानं स्वप्न पाहिलं. मीना आणि राहुल हसत होते. ते त्याला म्हणाले, ये आमच्यासोबत चल. पण विजय मागे हटला. मी योग्य नाही, तो म्हणाला. सकाळी कैद्याने त्याला निर्जीव अवस्थेत आढळले. त्याच्या हातात मीनाची फोटो होती. त्याच्या छातीवर एक पत्रिका होती, ज्यावर लिहिलं होतं, प्रेमात विश्वासघात हा मृत्यूच असतो, पण प्रेम नसलेलं आयुष्य हे जगणंच नाही. प्रेमाच्या नावाने केलेला अपराध. विजयने मीना आणि राहुलला मारलं, पण तो स्वतःही मरून गेला.